नमस्कार, Pratibha p designer या चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. तर बघा, आता बऱ्याच दिवसापासून कमेंट होत्या की आम्हाला सामानाची लिस्ट द्या, सामानाची लिस्ट द्या. बघा, आता आपले जेव्हा बेसिक क्लास झालेले आहेत aariworkचे, तर त्यामध्ये मी तुम्हाला सामानाची यादी दिलेली आहे. अगदी त्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला दोन ते तीन व्हिडिओमध्ये सामानाची यादी दिलेली आहे. त्याचबरोबर शॉर्ट व्हिडिओ पण टाकलेला आहे आणि पोस्ट पण टाकली होती एक. तर अशा प्रकारे तरीही त्यानंतर बऱ्याच, आता मी आत्ताच एक व्हिडिओ पोस्ट केलेला आहे, एक व्हिडिओ अपलोड केला आहे. तर तो असा होता की हे जे मटेरियल आहे, तर बऱ्याच ताईंच्या अशा कमेंट होत्या की हे याची प्राईज पण आम्हाला सांगत चला, अशा बऱ्याच ताईंच्या कमेंट होत्या. त्याच्यामुळे म्हटलं चला आता याची प्राईज जी आहे ती माझ्या एरियानुसार, मी जिथे राहते ना तिथल्या प्राईजनुसार मी तुम्हाला याची प्राईज त्या व्हिडिओमध्ये सांगितलेली आहे. तर त्याच व्हिडिओमध्ये बऱ्याच ताईंच्या कमेंट आल्या की आम्हाला तुम्ही प्राईस सांगितली परंतु आम्हाला सामानाची यादी पण द्या. तर म्हटलं आता चला आता आपण यादी पण परत एकदा देऊयात. तर आज मी तुम्हाला इथे सामानाची यादी देणार आहे आणि त्याचबरोबर तुम्हाला इथे दाखवणार पण आहे. आणि ज्यांना ज्यांना कुणाला हे याच्या अगोदरचं जे हे मटेरियलचे कुठले रेट आहेत तर हे बघायचं असेल तर आपल्या चॅनलवरती आत्ताच अपलोड झालेला आहे एक सात ते आठ दिवसापूर्वी तो व्हिडिओ. ठीक आहे, तुम्हाला जर बघायचं असेल तर नक्की बघा. आणि कुणी जर नवीन असेल आणि त्यांना जर aariworkचे क्लास करायचे असतील तर आपल्या चॅनलवरती याच्या अगोदर बेसिक क्लास झालेले आहे, तुम्हाला जर करायचे असतील तर नक्की करा. त्याचबरोबर ॲडव्हान्स क्लासही आपल्या चॅनलवरती झालेले आहेत. आता बघा, मी तुम्हाला हे डिझाईन दिले होते. ठीक आहे, हे डिझाईन मी तुम्हाला सांगितले होते की ज्यांना घ्यायचे आहेत ना तर त्यांनी नक्की ऑर्डर करावेत, तर हे पोहोच होतील. तर आता सध्या काय झाले ना, याचा स्टॉक जो आहे तो संपलेला आहे, कमी आहे. तर थोडंसं एक दोन ते तीन दिवस लेट होईल. बरेच बरेचसे ऑर्डर आल्या होत्या आणि त्या कंप्लीट पण झालेल्या आहेत. आता परत याचं काम चालू आहे हे पेपर बनवण्याचं. तर तुम्हाला कुणाला जर घ्यायचे असतील तर नक्की तसं कमेंटमध्ये सांगा किंवा मेसेज करा. आपला व्हॉट्सअपचा नंबर दिलेला आहे वरती, त्याच्यावरती नक्की मेसेज करा. तुमच्यापर्यंत हे पेपर हे जे डिझाईन आहे तर हे पोहोचवल्या जातील. तर याच्यामध्ये मी तुम्हाला सांगितलं होतं की याच्यामध्ये हे बाहीचे जे ब्रायडल डिझाईन आहेत हे पाच पेपर आहेत आणि आपले बॅक पार्टचे जे डिझाईन आहेत ते पाच पेपर आहेत. अशा प्रकारे एकूण हे दहा पेपर तुम्हाला मिळणार आहे. तर याची प्राईज वगैरे तुम्हाला सगळी व्हॉट्सअपवरती जेव्हा मेसेज कराल तेव्हा तुम्हाला सांगितले जाईल. ठीक आहे, तर आता फक्त हा दाखवण्यासाठी आहे, बाकीचे जर तुम्हाला डिझाईन बघायचे असतील तर तसंही तुम्ही मेसेज करा.
तर मी तुम्हाला ते बाकीचे पण डिझाईन दाखवेल. ठीक आहे, तर आता आपण आपलं सामानाचं जे यादी आहे ना ती सगळ्यात अगोदर बघूयात आणि त्यानंतर बाकीचं मी तुम्हाला सगळं एक एक घेऊन दाखवणार आहे. तर बघा आता इथे सामानाची यादी आता थोडंसं झूम करून दाखवते म्हणजे तुमच्या लक्षात येईल. तर बघा सामानाची aariwork सामानाची यादी आहे. तर सगळ्यात अगोदर आपल्याला स्टँड घ्यायचा आहे. ठीक आहे, आता स्टँड बघा असा हा तुम्हाला थोडंसं मोठं करून दाखवते स्टँड. ओके, बघा असा हा आपला aariworkचा स्टँड असतो. ठीक आहे, आता याचं हे फिट फिटिंग याचं फिटिंग कसं करायचं काय करायचं तर याचे पण व्हिडिओ आहेत आपल्या चॅनलवरती, तेही तुम्हाला जर बघायचे असतील तर नक्की बघा. आपलं स्टँड जो आहे तो फिटिंग कसा करायचा. आपली ही रिंग आहे बघा, इथे खाली आहे अठरा इंचाची रिंग, तर ही आपली अठरा इंचाची रिंग आहे बघा, इथे पण आहे ही अठरा इंचाची रिंग आहे. तर आणि हा आपला कपडा आहे बघा, ब्लाऊज पीस. ठीक आहे, आता सुरुवातीला जेव्हा आपण aariwork करायला घेतो किंवा शिकायला घेतो तेव्हा आपल्याला ब्लाऊज पीसच घ्यायचा आहे आणि तोही साधा कॉटनचा. बघा हा कॉटनचा ब्लाऊज पीस आहे. ठीक आहे, कारण जेव्हा आपण प्रॅक्टिस करतो ना तेव्हा आपल्याला कॉटनचाच घ्यायचा आहे, कारण इतर वेळी तर आपण कुठल्याही की म्हणजे भरपूर जे ब्लाऊज पीस आहे ना त्याच्यावरती आपण हे aariwork करू शकतो, त्याच्यावरती पण एक सेपरेट व्हिडिओ बनवलेला आहे. तर सुरुवातीला फक्त आपल्याला हा कॉटनचा कपडा घ्यायचा आहे, नंतर आपण कुठल्याही ब्लाऊज पीसवरती आपण वर्क करू शकतो. ठीक आहे, तर आता हा रिंगला कसा लावायचा ना तर याचा व्हिडिओ मी टाकलेला आहे. तुम्हाला जर रिंगला कपडा लावता येत नसेल तर नक्की बघा. तर तुम्हाला रिंगला कपडा कसा लावायचा ना त्याच्यामध्ये अगदी सविस्तर सांगितलेलं आहे. कारण काय होतं ना बऱ्याच ताईंचं काय होतं कपडा जरी रिंगला लावला तरी तो लूज पडतो, त्याला घोळ येतो, तर असं होऊ नये त्याच्यासाठी पण त्याच्यामध्ये खूप साऱ्या महत्त्वाच्या टिप्स दिलेल्या आहेत. ठीक झालं, आता हे झालं आपलं स्टँड रिंग आणि कपड्याबाबतीतलं. आता पुढचा जो पॉईंट आहे आपला बघा, आता इथे आपलं aariworkचं स्टँड झालं, अठरा इंचाची रिंग झाली, ठीक आहे, आणि ब्लाऊज पीस झाला. आता ब्लाऊज पीस पण मी तुम्हाला सांगितला कुठला घ्यायचा आहे, कॉटनचा घ्यायचा आहे. ओके, आता त्यानंतर आहे aariworkची सुई. आता aariworkची सुई जी आहे ती कुठली घ्यायची, तर हे बघा aariworkची सुई जी आहे ती चौदा झिरो पॉईंट फाय एम एमची आपल्याला घ्यायची आहे आणि हे तुलिप जापानची अशी आहे. ठीक आहे, आत्ताच आपले जे सिल्क थ्रेड वर्कचे जी सिरीज चालू झालेली आहे त्यामध्ये पण मी दोन्ही क्लासमध्ये तुम्हाला ही सुईचं नाव सांगितलेलं आहे. ठीक आहे, आता ही झाली aariworkची सुई. ओके, आणि प्राईजचा व्हिडिओ मी याच्या अगोदर केलेला आहे, त्याच्यामुळे तुम्ही तो नक्की बघावा. आता त्यानंतर बघा aariwork क करताना आपल्याला डोली धागा हवा असतो. जेव्हा आपण सुरुवातीला हँडवर्क शिकतो ना तेव्हा आपल्याला डोली धागा हवा असतो. आता इथे माझ्याकडे आता स सध्या तरी तो अवेलेबल नाही आहे, तर थोडासा आहे तो मी तुम्हाला दाखवते.
तर बघा सुरुवातीचे जे आपले बेसिकचे क्लास आहे ना त्याच्यामध्ये मी तुम्हाला डोली धागा कसा आहे ना ते दाखवलेला आहे, ते तेवढाच माझ्याकडे आत्ता सध्या नाही आहे. तर डोली धागा आता तो सुरुवातीला जेव्हा आपण सुरुवातीला हँडवर्क करतो ना त्याच्यासाठी आपल्याला तो हवा असतो. आता जरीचा धागा तर बघा इथे हे बघा आता इथे हा जरीचा धागा आहे आणि असा हा जरीचा धागा असतो. तर ज्यांना माहिती नाही ना त्यांच्यासाठी सांगते. आणि हा जो आहे ना जरीचा धागा हा चारशे तेवीस नंबरचा दयालजीचा घ्यायचा आहे आणि अशा प्रकारे हा जरीचा धागा असतो. आता हा कसा असतो हे बघा, बऱ्याच ताईंना कसा ओळखावा हे कळत नाही. आता हे जर तुम्ही लेबल बघितलं तर तुमच्या लक्षात येऊन जाईल, कारण याचं तर कसा ओळखायचा हे बघा, असा हा तारेसारखा कडक असतो बघा अशा पद्धतीने. आणि हा जर उलगडला तर याच्यामध्ये अशी ही आपली प्लॅस्टिकसारखी तार निघते आणि वरची जी जर आहे ती अशा प्रकारे सुट्टी होते. तर असा याच्यापासनं इथनं पण तुम्ही ओळखू शकता किंवा अगदी इझिली हा आता सध्या तरी मार्केटमध्ये अवेलेबल आहे. तर हा झाला आपला जरीचा थ्रेड. ओके, आता जरीच्या थ्रेडमध विषयी तुमचा आणि हा पण ज आपला जरीचाच थ्रेड आहे, फक्त हा सिल्वरमध्ये आहे. तर याचे पण वेगवेगळे कलर आहेत, तुम्हाला जर वेगवेगळ्या कलरमध्ये पण तुम्ही ते वर्क करू शकता. आता जरीचा धागा झाल्यानंतर बघा ग्लास पेन्सिल. आता ही जी पेन्सिल आहे ना ही आपल्याला वर्क करताना जेव्हा आपण मार्किंग करतो तेव्हा आपल्याला अशा अशा प्रकारची ग्लास पेन्सिल हवी असते. ठीक आहे, आता ही आहे आपली ग्लास पेन्सिल. आता ग्लास पेन्सिल झाल्यानंतर आपलं कटर बघा, कटर पण खूप महत्त्वाचं आहे. आता कटर कशासाठी हवं आहे बघा, आपण आपण ही स्टोन चेन यूज करतो ब्लाऊजला लावण्यासाठी. आता स्टोन चेन कट करण्यासाठी आपल्याला कटर हवा आहे किंवा आपला हा जरीचा धागा कट करण्यासाठी किंवा बघा जरदोशी कट करण्यासाठी आपल्याला कटरची खूप गरज आहे. ठीक आहे, त्यासाठी कटर पण एक आपल्याला घ्यायचा आहे. आणि आता कटर झाल्यानंतर बघा जरदोशी. आता ही जी आहे ना ही आपली जरदोशी आहे आणि जरदोशी पण वेगवेगळी अवेलेबल आहे. बघा वेगवेगळ्या कलरमध्ये आहे, वेगवेगळ्या साईजमध्ये आहे, लहान मोठी छोटी सगळी. आता हे बघा इथे माझ्याकडे कॉपर कलर आहे, गोल्डन कलर आहे आणि ही जी आहे ना ही आपण जेव्हा लोड देतो ना तेव्हा ही वापरतो, ही जी जरदोशी आहे ना ही. ठीक आहे, तर अशा प्रकारे या जरदोशी आहेत. आता याच्यामध्ये पण खूप सारे कलर आहे, आपण जसं ब्लाऊज वर्क करू ना तर तसं आपण हे जरदोशी घेऊ शकतो. आता त्यानंतर बघा जरदोशीनंतर आपला गोल्डन मोती. आता हे बघा इथे गोल्डन मोती आहे. ठीक आहे, हे बघा आता हे गोल्डन मोती आहे. आता गोल्डन मोती जे आहे ना हे पण वेगवेगळ्या साईजमध्ये आहे. आता याची साईज म्हणजे कशी, याचे नंबर आहेत, वेगवेगळे नंबर आहेत. आता याचे two point five M M असा नंबर आहे, three point five M M, four point five M M, five point five M M. हे बघा आता हा फोर पॉईंटचा four point four point five M M.
तर बघा आता गोल्डन मोती, ठीक आहे. तर गोल्डन मोती जे आहे ना ते पण वेगवेगळ्या साईजमध्ये अवेलेबल आहे. तर आता हे कसे आहे हे बघा, आता two M M, three M M, five M M अशा प्रकारे हे अवेलेबल आहे. आता हे बघा, आता हे वन एम एम आणि टू एम एम पण आहे याच्यामध्ये, थ्री एम एम आहे. आता हे जे मोती आहे ना हे आपले थ्री एम एमचे आहेत, बघू शकता हे थ्री एम एमचे आहे. आता इथे जे आहे ना हे फोर एम एमचे आहे. आणि दुसरे मोती दाखवते मी तुम्हाला फाय एम एमचे. तर बघा हे जे मोती आहे हे फाय एम एमचे आहे. तर अशा प्रकारे वेगवेगळ्या साईजमध्ये, आणि हे पण मोती आहे ना हे कलरचे, याच्यामध्ये पण वेगवेगळे कलर आहे आणि हे पण फोर एम एमचे हे मोती आहे. आता बघा गोल्डन मोती झाल्यानंतर बघा आता गोल्डन मोती वेगवेगळे कलर आहे, वेगवेगळे कलर म्हणजे व्हाईट मोती आहे. आता इथे माझ्याकडे रेड कलरचा आहे, पिंक कलरचा थोडा आणि गोल्डन कलरचा. अजून याच्यामध्ये खूप सारे कलर आहेत. तुम्हाला जर तुम्ही कलरचं वर्क करा करायचं असेल तर तुम्ही कलरचं पण करू शकता. बघा आता व्हाईटमध्ये पण इथे दोन प्रकार आहेत. आता बघा झाले आपले गोल्डन मोती. त्यानंतर कट्स पाईप. आता कट्स पाईपमध्ये पण कलर पण आहे, वेगवेगळे कलर आहे याच्यामध्ये आणि वेगवेगळी साईज आहे, लहान मोठी छोटी तीन चार प्रकारचे साईज आहे यामध्ये. बघा आता इथे ही एक साईज आहे. त्यानंतर बघा इथे ही छोटी साईज आहे आणि त्यानंतर अजून याच्यामध्ये एक साईज आहे, आता सध्या माझ्याकडे संपलेली आहे ती, ठीक आहे. तर अशा प्रकारे वेगवेगळ्या साईजमध्ये हे आपले कट्स पाईप आहे. तर आता कट्स पाईप झाल्यानंतर पांढरे मोती, आता इथे पांढरे मोती आहे. बघा पांढऱ्या मो पांढऱ्या मोत्यांमध्ये हे दोन कलर आहे आणि इथे पण पांढरे मोती आहे, बघू शकता. तर याच्यामध्ये पण जसे गोल्डन मोत्यांमध्ये साईज आहे ना तशी याच्यामध्ये पण साईज आहे वेगवेगळे, ठीक आहे. आता हे थ्री एम एमचे मोती आहे, हे पण थ्री एम एमचे आहेत, सॉरी हे टू एम एमचे आहे आणि हे झिरो एम एमचे मोती आहेत, ठीक आहे. अशा प्रकारे आता आणि हे आपले जे आपण लटकन बनवतो ना बाहीसाठी तर त्याचे आहेत हे, ठीक आहे. आता बघा पांढरे मोती झाल्यानंतर सिल्क धागा, ठीक आहे. आता हे बघा इथे तुम्हाला एवढे कलर सिल्क धाग्यामध्ये दिसत आहे. आता हे सिल्क धाग्यामध्ये खूप सारे वेगवेगळे कलर आहेत, खूप म्हणजे आपल्याला जसं ब्लाऊजला वर्क करायचं आहे तसं याच्यामध्ये कलर आहे. आणि आत्ताच आपली सिल्क थ्रेडची सिरीज चालू झालेली आहे. तर तुम्हाला जर हे सिल्क थ्रेडचं वर्क शिकायचं असेल तर नक्की आपल्या चॅनलवरती जाऊन ते व्हिडिओ बघू शकता. अगदी चेन स्टिचपासनं हा सिल्क थ्रेडचा धागा कसा पकडायचा, कशा प्रकारे पकडायचा, कारण आपण ते दोन घेतो. दोन घेतल्यामुळे काय होतं ना, एक सुईमध्ये एकच धागा वरती येतो आणि एक खालीच राहतो. तर तसं होऊ नये त्यासाठी पण मी खूप साऱ्या टिप्स दिलेल्या आहे.
तर अशा प्रकारे आता याच्यामध्ये जसं आपण बेसिकचा क्लास घेतला ना, सेम त्याच पद्धतीने आपण हे सिल्क थ्रेडचं वर्कचा क्लास घेणार आहोत. पूर्ण डिटेलमध्ये मी तुम्हाला त्यामध्ये व सिल्क थ्रेडचं वर्क शिकवणार आहे. तर तुम्हाला ते करायचं असेल तर नक्की आपल्या चॅनलवरती जाऊन आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्यायचं आहे आणि आप त्याचबरोबर त्याच्यासमोरील बेल आयकॉनला ऑल करायचं आहे. म्हणजे हे जे आपले सिल्क थ्रेड वर्कचे जे व्हिडिओ रोजच्या रोज अपलोड होत असतात ते तुमच्यापर्यंत लगेच पोहोचतील, म्हणजे तुम्हाला जास्त वेळ वाट बघावी लागणार नाही. आता हे झालं आपलं सिल्क थ्रेडचं, ठीक आहे. आता सिल्क थ्रेडचं झाल्यानंतर शुगर बीट्स बघू शकता, शुगर बीट्स. आता शुगर बीट्सचं इथे पॅकेट आहे, हे बघा अशा प्रकारे. आता याच्यामध्ये पण वेगवेगळे कलर आहेत शुगर बीट्समध्ये, मी तुम्हाला दाखवते. बघा व्हाईट कलर आहे, रेड कलर, येलो कलर, हा गोल्डन कलर, अशा प्रकारे वेगवेगळे कलर आहेत. ठीक आहे, बघू शकता खूप सारे वेगवेगळ्या कलरमध्ये आपण याचं पण वर्क करू शकतो. आपल्याला जसं ब्लाऊजला वर्क करायचं तसं आपल्या आपल्या पद्धतीने आपण अंदाजे आपल्या वर्क करू शकतो. आता आपलं झाले शुगर बीट्स झाले. आता कुंदन बघा, आता कुंदन पण जे आहे ना, हे इथे कुंदन आहे, ठीक आहे. आता कुंदन पण वेगवेगळ्या साईजमध्ये आहेत, वेगवेगळ्या आकारामध्ये आहेत. तर हे बघा, आता जसं की याच्यामध्ये पाना पानाचा आकार आहे, याच्यामध्ये गोल आकार आहे आणि याच्यामध्ये पण जसं बघा याच्यामध्ये असतं ना two M M, five M M, three M M, five असं अशा प्रकारे, तसंच याच्यामध्येही असतं, ठीक आहे. आता हे झाले आपले कुंदन. आता कुंदनमध्ये पण खूप सारे कलर, वेगवेगळे कलर आहेत, वेगवेगळी साईज आहे. आता त्यानंतर कुंदन झाल्यानंतर टिकली बघा, आता इथे टिकली आहे, हे बघा ही टिकली आहे. आणि जसं की तुम्हाला मी सांगितलं आहे one M M, five M M same same याच्यामध्ये देखील आहे, वेगवेगळी साईज आहे. आता याच्यामध्ये पण खूप मोठी मोठी साईज आहे आणि सगळ्यात छोटी साईज पण आहे अशा प्रकारे, ठीक आहे. आता आपली टिकली झाल्यानंतर गहूमणी. आता हे बघा इथे सॉरी हे राईज मणी आहेत आणि हे बघा इथे गहूमणी आहेत. हे बघा हे जे आहेत ना हे अशा प्रकारे दिसतात, जसं गव्हाचा आकार असतो ना तसे हे गहूमणी दिसतात, याला म्हणतात गहूमणी. आता हे पण आपल्याला असे बंचमध्ये पण मिळतात, पॅकेटमध्ये पण मिळतात. हे सगळे जे मणी आहेत, हे सगळे जे मोती आहेत, बीट्स आहेत, हे आपल्याला बंचमध्ये देखील मिळतात आणि असं पॅकेटमध्ये देखील मिळतात. तुम्हाला दाखवते मी पॅकेट. हे बघा अशा प्रकारे पॅकेट्समध्ये देखील हे सगळे मोती मिळतात. गहूमणी असो, राईज म्हणू मणी असो, गोल्डन मोती असो किंवा मग व्हाईट मोती असो, सगळे अशा प्रकारे पॅकेटमध्ये देखील मिळतात आणि बंचमध्ये देखील मिळतात. आणि दोन्हीही परवडतं, कारण बंचमध्येही तेवढेच असतात आणि पॅकेटमध्येही तेवढेच असतात. तर शक्यतो आहे ना असं बंचमध्ये घेताना पॅकेटमध्ये जर घेतलं तर तुमचं हे व्यवस्थित असं पॅक राहतं, त्याला हवा लागत नाही, ठीक आहे. त्याच्यामुळे बंचमध्ये तुम्हाला जर पॅकेटमध्ये जर मिळत असेल तर नक्कीच तुम्ही पॅकेटमध्ये घ्यावेत.
आता राईजमणी, जसं की इथे हे राईजमणीचं बंच आहे, ठीक आहे. आणि कापडी चिकट टेप, हे बघा अशा प्रकारे हा जो चिकट टेप आहे तर हा आपल्याला घ्यायचा आहे. बघा हा कापडासारखा आहे आणि याच्यामध्ये अगदी छोटी साईज पण आहे. छोटी साईज म्हणजे याच्यापेक्षा निम्मा, म्हणजे तो आपल्याला व्यवस्थित असा गुंडाळता येतो. तर तो कशासाठी बघा, आपली ही रिंग जी असते ना, ही रिंग, हे बघा याला चिकट टेप गुंडाळलेला आहे, ठीक आहे. तर याच्यापेक्षा जी छोटी साईज असते ना ती घेतली आणि याला जर गुंडाळून घेतला तर काय होतं ना, आपला कपडा जो आहे ना तो अगदी व्यवस्थित असा फिक्स होतो आणि तो निसटत नाही, लूज पडत नाही आणि आपल्याला वर्कही पटपट करता येतो. जेवढा आपला कपडा जो आहे ना तो टाईट असेल तेवढा आपल्याला वर्क छान करता येतं. आणि आता बघा इथे आपल्याला साधा थ्रेड पण घ्यायचा आहे अशा प्रकारे, आणि साधा थ्रेड जो आहे ना तो आपल्याला अशा प्रकारे घ्यायचा आहे. त्याचबरोबर साधा थ्रेड घेतल्यानंतर बघा आता इथे नाही लिहिलेलं, परंतु हे बघा अशा प्रकारे आपल्याला स्टोन चेन पण घ्यायचे आहे. आता स्टोन चेनमध्ये दोन ते तीन कलर आहे अवेलेबल, तुम्ही ते घेऊ शकता तुम्हाला हवे तसे, ठीक आहे. अशा प्रकारे आता याच्यामध्ये अजून कवडी, देवीचे कॉईन, अजून वेगवेगळ्या प्रकारचे भरपूर सारे आहेत, परंतु आपल्याला साधं आपलं जे काही ब्रायडल वर्क आहे ना त्याच्यासाठी हेच आपल्याला सामान हवं असतं. तर जे कट्स पाईप वगैरे, सॉरी आपली कवडी वगैरे ते देवीच्या वर्कसाठी लागतात. आणि हो, अजून एक, तुम्हाला जर देवीचं वर्कशॉप जर करायचं असेल तर ते आपलं आता चालू आहे. तुम्हाला जर करायचं असेल तर नक्की वरती दिलेल्या व्हॉट्सअप नंबरवरती मेसेज करा. त्याचबरोबर थ्री डी पिकॉकचंही वर्कशॉप आपल्या चालू आहे, तुम्हाला जर तेही करायचं असेल तर नक्की व्हॉट्सअप नंबरवरती मेसेज करा. तर त्याच्या लिंक तुम्हाला लगेच अवेलेबल होतील, ठीक आहे. तर अशा प्रकारे आता इथे मी तुम्हाला जवळजवळ सगळं हे जी लिस्ट आहे ना तर याच्या सगळ्या सामानाची माहिती दिलेली आहे, सगळ्यांची नावं सांगितलेली आहे आणि इथे तुम्ही अशा प्रकारे ही लिस्टचा स्क्रीनशॉटही काढून घेऊ शकता, ठीक आहे. अशा पद्धतीने तर हे आपली यादी झाली आणि हे आपलं सगळं सामान झालं. आत आता बघा आता हे सामान घ्यायचं कसं, म्हणजे कुठली क्वालिटी चांगली आहे हे कसं ओळखायचं. तर बघा आता इथे ही बॉल चेन आहे, बघा याच्यामध्ये कलरचं तुम्हाला काही चेंज वाटत असेल, ठीक आहे. आणि हे आपले मोती आहे, ठीक आहे, हे आपले मोती आहेत बघा अशा प्रकारे. आता जे पिवळे पिवळ्या कलरचं हे आता ही जी गोल्डन ही बॉल चेन आहे तर बघा आता बऱ्याच ताई काय करतात ना, ही घेतात आणि आपल्या ब्लाऊज पीसला चिटकवून देतात, परंतु काहीच नाही, एका वॉशमध्ये एकाच यूजमध्ये तुमचा याचा सगळा कलर जाणार आहे. ठीक आहे, तर त्याच्यामुळे ही अजिबात वापरायची नाही, कुठेहीच वापरायची नाही ब्लाऊजला. ठीक आहे, तर आपल्याला थोडा वेळ लागेल, लागू द्या, परंतु आपला ब्लाऊज जो आहे तो अगदी ला हे बघा खूप सुंदर असा तयार होतो आणि दिसायला पण खूप छान दिसतो. तर अशा या कलरमध्ये आपल्याला जे कुठला आपण वर्क बीट्स घेणार आहोत तर याच कलरमध्ये मॅट कलरमध्येच थोडासा डाऊन कलर असतो बघा, तर तोच घ्यायचा आहे. असं आपल्याला गोल्डन कलर असा पिवळसर कलर आपल्याला अजिबात घ्यायचा नाही आहे. इथे आप सामान घेताना एवढी काळजी मात्र घ्यायची आहे. बघा आता हे देखील जरदोशी आहे, याच्यात आणि त्याच्यात खूप फरक आहे, बघू शकता खूप फरक आहे अशा प्रकारे. ठीक आहे, तर अशा पद्धतीने इथे सामान घेताना हे एक पद्धत आहे आणि हे तुम्हाला ओळखायचं आहे सामान कुठलं चांगलं आहे, कुठलं चांगल्या क्वालिटीचं आहे आणि त्यानंतर सामान घ्यायचं आहे. ठीक आहे, तर चला मग आता आजच्या पुरतं इतकंच. हा व्हिडिओ तुम्हाला नक्की आवडला असेल आणि तुमच्यासाठी खूप महत्त्वाचा तरी नक्कीच ठरला असेल. तुमच्यासाठी जर हा महत्त्वाचा ठरला असेल किंवा तुम्हाला याच्यामधनं काहीतरी थोडी तरी माहिती मिळाली असेल तर नक्की आपल्या व्हिडिओला नक्की लाईक करा. म्हणजे तुमच्या एका लाईकने मी अजून छान छान व्हिडिओ तुमच्यापर्यंत घेऊन येत असते, महत्त्वपूर्ण घेऊन येत असते. तर व्हिडिओला नक्की लाईक करा. चॅनलवरती जर कोणी नवीन असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. परत भेटूयात पुढच्या असंच एका छानशा व्हिडिओसोबत. तोपर्यंत धन्यवाद.